लायकी नाही तर गर्लफ्रेंड कशाला बनवायचं? आता माझं तोंड काय बघलेस? चल, मला कुठं तर फिरायला घेऊन चल. कुठं आहे तुझी गाडी? मी सायकलवर कुठं अजिबात फिरायला जात नाही. आत्ताच्या आत्ता तुझ्या मित्राला फोन करून गाडी मागून घे.
माझ्या मोबाईलचं बॅलन्स संपलं रे पिल्लू.
काय फुटकं नशीब आहे ग बाई माझं.
तुझं मोबाईल दे, लगेच माझ्या मित्राला कॉल लावतो. दे की, अगं दे की, अगं दे की. आई थांब.
अगं सुनी, माझा ड्रेस नेलेला वापस आणून दे, मला मार्केटला जायचं आहे. अरे ऐक की, अरे सॉरी की, एक वडापाव तर खाऊ घाल की. अरे ऐक की, अरे ऐक तर.